नमस्कार मी आज एकादशी आहेत राज एकादशीच्या कवळ्या म्हणजे पांडुरंगाच्या आवडल्या तर शेअर करा लाईक करा सबस्क्राईब करा ते गाट चड Thank uh -huh. פן דברי נזעוי, קאי פעלי

તું બારિલા આવા માર શી ચિંતા પડલી બારીલા उघडा दे दोनी उभा राहिले व पु सावड्या व पांडुरंगा सावड्या व नेत्र उघडा देवा you yeah.